नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा खल सुरू आहे. त्यातच पिंपरी चिंचवडमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना कामाला लागा अशी सूचना पक्षश्रेष्ठीने दिल्या असून उमेदवारांची निश्चित जवळपास फायनल झाला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढले जात आहे. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद मोठी आहे. किंबहुना खासदार अमोल कोल्हे यांचा पराभव असलेल्या शहरात तुतारीच्या चिन्हावर लढण्यासाठी इच्छुकांची संख्या मोठी आहे. महायुतीमधील विद्यमान आमदारांमुळे उमेदवाराबाबत स्पेस निर्माण आहे. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा महायुतीमधून बंडखोरी करीत महाविकास आघाडी किंबहुना शरद पवार गटाकडून निवडणूक लढण्यासाठी काही नेत्यांनी देव पाण्यात ठेवला आहे. पण संघर्षाच्या काळात जे सोबत राहिले त्यांनाच संधी देऊ असे सूत्रही शरद पवारांनी समोर ठेवले. तसेच उमेदवारांसाठी इच्छुकांची गर्दी असली तरी शरद पवार सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण, म्हणजेच पवार साहेब जो उमेदवार देतील तो फायनल अशी जाहीर प्रतिक्रिया खासदार अमोल कोल्हे यांनी प्रसार माध्यमाशी दिली आहे. शहराच्या राजकारणातील हॉट सीट असलेल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष तुषार कामटे यांनी मोठी तयारी केली आहे. मतदारसंघात वाढदिवसानिमित्ताने भावी आमदार असे फ्लॅक्स लागले आहे. मात्र पक्षाच्या संघर्षाच्या काळात दिलेली साथ आणि घेतलेली संघटनात्मक जबाबदारी याचे फिलत म्हणून तुषार कामटे यांचे तिकीट फायनल मानले जाते. विशेष म्हणजे शहरातील पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आहे. या शेजारी उजव्या बाजूला कामटे यांचा विश्वासाने सोबत असल्याचेही व्यक्त केले जात आहे. त्यामुळे कामटे यांच्या उमेदवारीबाबत हा दाखला पुरेसा आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमामध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.